लोकसभेला चोरीच झाली नव्हती मतांची आणि विधानसभेलाच झाली होती, असा जो आरोप आता केलेला आहे उत्तमरावांनी, तुम्ही काय म्हणाल?
नाही, चार्जर नाही, चार्ज केलेलं आहे, बंद पडलं असेल लाईट.
सत्याचा मोर्चा ज्यामध्ये काँग्रेस पक्ष कुठेही सहभागी होताना दिसला नाही, हा सत्तेकरता काढलेला एक केविलवाणा प्रयत्न अलीकडे maharashtra आने महाविकास आघाडीच्या लोकांकडून बघितला. त्या स्टेजवर झालेली भाषणं आणि तिथे बसलेल्या लोकांचं एकामेकांबद्दल असलेल्या संवेदना ह्या सुद्धा बारकाईनं पाहिल्या. एक आकांड तांडव करणे नावाचा एक प्रकार आहे किंवा ऊर बडवून घेणे नावाचा एक शब्दप्रयोग आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जसा fake narrative सेट केला गेला होता की जर ही लोक सत्तेमध्ये आली तर संविधान बदलणार, असा एक fake narrative त्यांनी सेट केला होता विधानसभेच्या पूर्वी, लोकसभेच्या पूर्वी. नंतरच्या काळात काय झालं तुम्हाला माहित आहे. लोकसभेमध्ये आज जे महाविकास आघाडीमध्ये सत्तेमध्ये आहेत त्यांच्या पक्षाला एक चांगलं लोकांनी कौल दिला, मात्र जशा पद्धतीनं त्याचं चिंतन केल्यानंतर परत सर्व वेगवेगळे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, Shiv Sena, शिंदे साहेब आणि भारतीय जनता पार्टी यांनी मिळून ज्या पद्धतीनं मग तो fake narrative खोडून काढला, त्याचा कौल म्हणून विधानसभेमध्ये एक वन हँड मॅन्डेट Mahayuti च्या सरकारला मिळालं. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा कार्यक्रम हा जाहीर झालेला आहे. 2 डिसेंबरला निवडणुका आणि 3 डिसेंबरला आता त्याचा निकाल असेल. या धर्तीवर आता कुठला fake narrative सेट केला पाहिजे, तर मग EVM setting आणि मतचोरीचा आरोप ह्या मुद्द्यावरच हे आकांड तांडव करतील. याच्या पलीकडे याचा दुसरा कुठलाही कार्यक्रम नाही आहे. Mahayuti म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आता हे सांगतायत निवडणूक आयोग म्हणजे सरकारचं पिल्लू. आता त्यांनी धमकी पण दिलेली आहे जाहीर की मतदानच करू देणार नाही. तुम्ही मतदार राजाला मतदानच करू देणार नाही अशी जर जाहीर धमकी देत असाल तर ही हुकुमशाही नाहीच आहे, हा लोकशाहीचा पिंड असलेला देश आहे. त्याच्यामुळे अशी हुकुमशाही, दडपशाही हे चालत नाही. जनता जनतेचं काम करणार, जनता सुज्ञ आहे आणि maharashtraतली जनता त्यापेक्षा अधिक पट सुज्ञ आहे. त्यामुळे कुठलाही fake narrative या निवडणुकीत सेट होणार नाही.
बर, म्हणजे हा सगळा फेक नरेटिव्हचा मुद्दा आहे असं आपल्याला म्हणायचंय, पण आता या मुद्द्यावरती.
Mahayuti म्हणून आम्ही सगळे स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जायला सज्ज झालेलो आहोत.